आज या ठिकाणी आलो, मी नेहमी अधूनमधून येतच असतो कधी. मी आज आल्याच्या नंतर ते मी व्हॉट्सअपला पाहिलं की रेडकर सरांचं ते आज लेक्चर आहे, तर खरं वाटलं नाही. पुन्हा वाचलं मी, तर नक्की इथे आहे काय? नंतर मी विचारलं की नक्की आहे की नाही, तर काही जणांना माहितीच नव्हतं की येणार आहेत की नाही सर.
थोडा जवळ पकडा, थोडा जवळ.
आणि मी गेल्या 1-1.5 वर्षापासून त्यांच्या म्हणजे व्हॉट्सअपवर मी सतत त्यांचं ते फॉलो करत असतो, की ऐकत असतो कुठे कुठे जातात, कोल्हापूरपासून अनेक शहरामध्ये जातात. आणि आता त्या मॅडम म्हणाले त्याप्रमाणे बरोबर आहे की मी अनेक ठिकाणी जातो, BMC office, collector ऑफिसला जातो ना, त्या ठिकाणी मराठी मुलं ना फक्त पिऊनची कामं करतात, लायसनिंगला तर उतरतच नाही, ते वेगवेगळ्या ठिकाणची माणसं असतात. विषय असा आहे की वेगवेगळ्या पदावर बघितलं, नाव वाचावरून खूप वाईट वाटतं. चांगली चांगली मुलं शिकलेली आहेत, आपल्याकडे वकील आहेत, BA झालेले आहेत, MCom झालेले आहेत, चांगले पोस्टवर म्हणजे चांगले शिक्षण घेतलेले आहे, परंतु शासकीय पदावर काम करायला रोज हे होत नाही, तयार होत नाही. कारण म्हणतं मी माझ्या मुलाला विचारलं होतं की अरे तू ग्रॅज्युएशन झाले तर कुठे काम करणार, सहज त्याला विचारलं होतं. तर त्याने मला सांगितलं होतं मी प्रायव्हेट सेक्टरमध्येच काम करणार, मी गव्हर्नमेंटला जाणार नाही, कारण तिकडे भ्रष्टाचार जास्त असतो. आणि बोललो म्हणजे काय त्याच्या डोक्यात कोणी घातलं होतं का माहिती नाही. मी त्याला त्यात समजून सांगितलं शासकीय पदांचा, म्हणजे मगाशी सरांनी जसं सांगितलं आणि खरोखर चांगल्या भाषेत आणि सर्वांना समजेल अशा भाषेमध्ये त्यांनी समजून सांगितलेलं आहे. खरोखर सर तुम्ही हे योगदान जे देताय ते काही वाया जाणार नाही. कदाचित याच मठातून पुढे काही वर्ष, 5 वर्षामध्ये किमान 5 तरी एक शासकीय अधिकारी म्हणून कोण काम करतील. मला गेल्या वर्षी एक इथे एक मुलगा सावंत जाधव नावाचा एक स्वामींचा सेवेकरी आहे, तो त्यावेळेला मला म्हणाला होता, काका तुम्ही तुमच्या मुलाला चांगलं, त्याचं ग्रास्पिंग पॉवर चांगली आहे, तर MPSC exam द्यायला सांगा. आता त्याचं नाव मला आठवत नाही, परंतु सनटॉवरमध्ये राहतो, पोलीस हा?
अभिजित साळुंके. अभिजित साळुंके.
हा, अभिजित साळुंके.
अभिजित साळुंके.
पण माझा मुलगा ते ऐकत नव्हता. गेल्या वर्षी मी त्याला सांगितलं होतं की बघ हे आलंय, ह्याच्याशी सरांशी कॉन्टॅक्टमध्ये राहा, तो त्याच्या लक्षातच नाही आहे. ते सरांनी जे सांगितलं ना, त्यांचा नववीतला मित्र अवधूत बने, तो अवधूतला मी तेव्हा सांगितलं होतं, तो निघून गेला इथे. मी त्याला बऱ्याच गोष्टी असं सांगत असतो, परंतु तो जास्त करून स्वामींच्या सेवेमध्ये जास्त मग्न असतो. ठीक आहे, पण सरांना मी एवढं सांगेन, खरोखर सर खूप छान झालं. मी जेव्हा जेव्हा मला ज्या ज्या ठिकाणी आवश्यक पडेल त्या त्या तुम्हाला मी त्या ठिकाणी मार्गदर्शनासाठी बोलले तर तुम्ही नक्कीच या. आणि या स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने मी सर्वांच्या वतीने मी खरोखर या केंद्राला खरंच म्हणजे खूप म्हणजे कडू मी कडून साहेबांना अनेक वर्षापासून ओळखतो. त्यांनी जे हे या ठिकाणी जे बीज पेरलं किंवा रोप लावलं ते खरोखर वटवृक्ष चांगल्या पद्धतीने तयार झालेला आहे. हा वटवृक्ष चांगला जोपासा. धन्यवाद.